नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि शो मस्ट गो ऑन. तर आत्तापर्यंत आपण इव्हेंट, सेलिब्रेशन, फेस्टिवल किंवा ट्रॅव्हलचे बरेच व्लॉग पाहिले आहेत. तर आज आपण एका वेगळ्या विषयाला हात घालतो आहोत आणि तो आहे आपला लाईफस्टाईलचा. ह्याआधी आपण माझ्या घरातलं भांडी घासण्याचं मशीन यावर व्हिडिओ बनवला होता लाईफस्टाईल रिलेटेड, तर तोही तुम्ही पाहू शकता. तर आजचा विषय आहे भारतीय आणि युरोपियन घरांमधले काही फरक, जे मला इथं आल्यापासनं आल्यापासनं जाणवले, ते मला तुमच्याशी शेअर करायचं आहे. आणि बरेच फरक इंटरेस्टिंग आहेत. त्यातला पहिला फरक, इथे वॉचमन काका नसतात. तर मग हे कसं वर्क करतं, सिक्युरिटी कशी वर्क करते? माझ्या मागे पाहू शकता, ही आहे आपल्या आपली बिल्डिंग, म्हणजे मी जिथे राहते तिथली बिल्डिंग. मला माहिती आहे की युरोपमध्ये पॉप्युलेशन खूप कमी आहे, मॅनपॉवर कमी आहे, त्यामुळं ही लोकं टेक्नॉलॉजीवर जास्त रिलायबल असतात किंवा जास्त त्यांना डिपेंड राहावं लागतं. तर इथे कुठल्याही रेसिडेन्शियल बिल्डिंगला किंवा नव्वद टक्के बिल्डिंग्सला इथे वॉचमन नसतात, अनलेस अँड अंटील ती गव्हर्मेंट बिल्डिंग आहे किंवा काही स्पेसिफिक रिझन असेल तर. तर इथे वॉचमन काका नसतात. वॉचमन काकांचं काम हे कार्ड करतं, ते कसं तर ते बघूयात. तर याला हे आहे ॲक्सेस कार्ड, तुम्हाला कदाचित माहीत असेल. तर प्रत्येक बिल्डिंगला ज्या त्या बिल्डिंगमध्ये जे कोणी राहतं, रेसिडेंट्स आहेत, त्यांना हे ॲक्सेस कार्ड दिलं जातं, जेणेकरून ते डोअर ओपन करू शकतात. ते कसं ते मी तुम्हाला दाखवतेच. हा डोर आत्ता लॉक आहे, तुम्ही जर पाहिलं तर हे लॉक आहे. तर हा डोर उघडायचा असेल तर आत्ता हे रेड आहे, you just have to put it over here आणि मग बीप वाजली की दरवाजा उघडला, तुम्ही आत जाऊ शकता. आणि दुसरा मुद्दा, जर तुम्ही हे कार्ड विसरलात किंवा हरवलं किंवा तुमच्याकडे गेस्ट आलेले आहेत तर मग कसं करणार, तर त्यासाठी ही सिस्टीम आहे. तर बिल्डिंगला ही बेलची सिस्टीम पण आहे, जिथे तुम्ही फ्लॅटला जो कुठला नंबर असाइन केलेला आहे तो तुम्ही प्रेस करायचा आहे, लाईक वन सेवन वन, आणि मग हे रिंगचं बटन तुम्हाला प्रेस करायचं आहे, जेणेकरून त्या फ्लॅटमध्ये रिंग वाजेल आणि मग ते दरवाजा ओपन करतील. हे आता भारतात पण बऱ्याच ठिकाणी आहे आणि तुम्हाला जर नंबर माहिती नसेल तर तुम्ही तिथून चेकही करू शकता. तर आत येण्यासाठी हे कार्ड असणं खूप गरजेचं आहे आणि प्रत्येक रेसिडेंटला हे मिनिमम दोन कार्ड दिले जातात. पण रात्री दहा नंतर जर तुम्हाला बिल्डिंगमध्ये यायचं असेल तर तुमच्याकडे हे असणं आवश्यक आहे. ते तुम्हाला ह्या बाहेरच्या दरवाजालाही टच करावं लागतं, मग तो दरवाजा उघडेल आणि त्यानंतर हेच ॲक्सेस कार्ड वापरून तुम्ही हा दरवाजाही उघड उघड उघडवू शकता. म्हणजे तुम्हाला रात्री दहा नंतर दोन दरवाजे उघडण्यासाठी दोन वेळा हे कार्ड तुम्हाला टच करावं लागेल. कसं ते बघूया, चला. तर आत्ता आपण बाहेर जातो आहोत आणि हे पहा, इथे सेन्सर आहेत, मी आले तर दरवाजा उघडला. आता आपण बाहेर आलेलो आहोत. तर आता पहा, तर आता हा दरवाजा बंद होईल, तुम्ही इथे पाहू शकता. आणि आता रात्रीचे साडेदहा वाजलेले आहेत. इथे जरी आलात तर नॉर्मली हा दरवाजा उघडायला हवा, पण हा नाही उघडत. त्यासाठी तुम्हाला हे कार्ड परत एकदा ॲक्सेस करावं लागेल आणि त्याचं मशीन इथे आहे, तुम्हाला हे ॲक्सेस केलं की तिकडं तो दरवाजा उघडेल. आता तुम्ही पाहू शकता आणि मग तुम्ही आत जाऊ शकता. म्हणजे जे रेफ्युजी आहेत किंवा काही लोक इथे थंडीत असा प्रकार होतो की थंडीत इथे येऊन ते बसतात, तर ते तसं बसू शकत नाहीत, तर त्यासाठी तुम्हाला हे कार्ड दोन वेळा ॲक्सेस करावं लागतं. तर असे बरेच सारे इंटरेस्टिंग फरक मला तुम्हाला सांगायचे आहेत. चला मग जाऊयात घरी. आणि फक्त बाहेरून आतमध्ये येतानाच नाही तर इथून बाहेर जातानाही तुम्हाला डायरेक्ट दरवाजा उघडता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला हे बटन प्रेस करावं लागेल. हे बट इथे ॲक्सेस कार्डची गरज नाही, इथे फक्त हे बटन प्रेस केलं की तुम्ही हा दरवाजा उघडून बाहेर जाऊ शकता. आणि एकदा दरवाजा बंद झाला की जोपर्यंत ॲक्सेस कार्ड लागत नाही तोपर्यंत दरवाजा उघडला जाणार नाही. तर टेक्नॉलॉजी बेस्ट गोष्टी आहेत. चला तर मग ट्वेंटी फोर बाय सेवन तर हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे जर तुम्ही इथे राहत असाल तर, म्हणून हे नेहमी कॅरी करा. आता आपण आपल्या घराकडे निघतो आहोत, पण त्याआधी मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. इथे इलेक्ट्रिसिटीचा कसा दुरुपयोग केला जाऊ शकत नाही किंवा होत नाही हे त्यामागचं कारण. आणि इथून जेव्हाही मी आत जाते तेव्हा मला अमिताभजींचा तो डायलॉग आठवतो की हम जहाँ खडे होते वहाँ से लाईन शुरू हो जाती है. पण मला असं म्हणावं लागेल की आम्ही जिथे जातो तिथे उजेड पडतो का, तर तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही हा दरवाजा उघडाल तेव्हाच आतमधल्या लाईट चालू होतील, सेन्सर ॲक्टिवेट होईल. जेव्हा कोणी नसतं तेव्हा सगळ्या लाईट्स ऑफ असतात. जर कोणी आलं किंवा काही मुवमेंट झाली तरच ह्या लाईट ऑन होतात. ते कसं ते आता पाहूयात. चला, आता पूर्ण अंधार आहे आणि आपण आत गेलो की लाईट चालू होईल. तर आता आपण घराकडे आलेलो आहोत आणि घरामध्ये एंट्री करतानाच एक अजून एक फरक मला तुम्हाला दाखवायचा आहे. घराला कुठेही उंबरा नसतो, तुम्ही पाहू शकता. मेन डोअरला सुद्धा उंबरा नाही आहे आणि आतमध्येही कुठल्याही दरवाजाला उंबरा नाही आहे. तर यांच्या सुनांचा गृहप्रवेश कसा होत असेल हे मला कधी कधी विशेष वाटतं. जस्ट मजेचा भाग असं त्यांच्याकडे नसतं मला माहिती आहे, पण जसं आपल्याकडे उंबरा असतो आणि उंबरा ओलांडून आपण घरात प्रवेश करतो तसं इथे नाही आहे. इथे तुम्ही डायरेक्टली आत जाऊ शकता. आता आपण घरात एंटर केलेला आहे. आता पुढचा महत्त्वाचा फरक, इथे प्रत्येकाच्या घरी हे असं जॅकेट ठेवण्यासाठी म्हणू शकतो आपण. याच्यातही बरेच प्रकार आहेत. इथे अर्थात थंडी असल्यामुळे खूप सारे स्वेटर्स, जर्किन्स किंवा बऱ्याच गोष्टी वापरल्या जातात आणि ते ठेवण्यासाठी दरवाजातच बऱ्याच लोकांच्या घरी हे तुम्ही असं स्टँड पाहू शकता. तर हे आहे आपल्या घरातलं स्टँड. तर हा आहे आपला भारतीय आणि युरोपियन घरांमधला पुढचा फरक, कारण आपल्याकडे हे असे स्टँड नसतात आणि आपल्याला त्याची गरजही नाही आहे, पण इथे हे असतं.
आता इन हाऊस म्हणजे घरांमध्ये कुठले कुठले फरक आहेत ते आपण पाहणार आहोत. तर भारतीय आणि युरोपियन घरांमधल्या फरकांमधला पुढचा हा फरक, जसं इथे तुम्ही पाहू शकता बेसिनमध्ये पाणी येतं, पण इथे गार आणि गरम हे दोन्ही पाणी बाराही महिने येतं. आपल्याकडे फक्त गार पाणी असतं नळाला, पण इथे सात ते आठ महिने थंडी असल्या कारणानं इथे गरम पाणीही असतं आणि अर्थातच त्याचं युटिलिटी बिल तुम्हाला पे करावं लागतं. जितकं जास्त तुम्ही गरम पाणी वापराल तितकं तुम्हाला जास्त पे करावं लागतं. पण डिसेंबर जानेवारीत खूप थंडी असते, त्यामुळं मोस्टली गरम पाण्याचाच वापर केला जातो आणि तो होतोच. तर हे एक सांगायचं होतं की इथे नळाला, आणि फक्त ह्याच नळा नळाला नाही तर घरात जे कुठले किंवा बाथरूममधलं जे बेसिन आहे तिथे सुद्धा गरम आणि गार दोन्ही पाणी येतं. पाणी गेलं, लाईट गेली असं इथे होत नाही. मी ऑलमोस्ट आता तीन वर्ष झाले इथे राहते, पण आता मी हे शब्द विसरून गेलेली आहे की इथे पाणी गेलं आहे, लाईट गेली आहे, अनलेस अँड अनटिल तुमच्या फ्लॅटचा इटसेल्फ काही प्रॉब्लेम असेल तर. तर ही एक चांगली गोष्ट आहे जी आपल्याकडेही व्हावी असं मला वाटतं. चोवीस तास पाणी आणि चोवीस तास लाईट, तर हा एक फरक मला इथे जाणवतो. चला मग वळूयात पुढच्या फरकाकडे, काय आहे तो फरक मला तुम्हाला सांगायचा आहे तो हा की जसं आपल्याकडे लाईट ऑन करण्यासाठी बटन खाली केलं की लाईट ऑन होते आणि वरती केलं की लाईट बंद होते. इथं टोटली अपोजिट आहे. ते कसं तर ते बघूयात. आत्ता इथे लाईट चालू आहे, आता मी बंद करते, तुम्हाला जाणवत असेल. इथे बघा, तर इथे असं उलटं आहे. <laughs> बटन वरती केलं की लाईट चालू होणार, खाली केलं की लाईट बंद होणार. आणि ह्यांचे जे स्विचेस आहेत ही खूप खाली आहे, म्हणजे लहान मुलं पण आरामात त्यांचा हात पोहोचू शकतो. आपल्याकडे लाईटचं बटन थोडंसं वरती असतं, पण इथे असं नाही आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे सगळे बटन्स खाली आहेत. अजून एक तुम्हाला दाखवते, हे पण एकदम चार पाच वर्षाचा मुलगासुद्धा ते आरामात ऑन करू शकतो. पुढचा मुद्दा आहे इलेक्ट्रिक स्विचेसचा. इथे कुठल्याही इलेक्ट्रिक स्विचला तुम्हाला करंट बसत नाही किंवा तसे चान्सेस नाहीत. जसं आपल्याकडे जर बटन ऑन असेल आणि आपण कुठलंही प्लग त्यात इन्सर्ट केलं तर आपल्याला आपल्याला करंट बसू शकतो, पण इथे असं होत नाही. हे पहा, आता मी इथे डायरेक्ट इन्सर्ट करते आहे हा प्लग, पण आपल्याला करंट बसणार नाही आणि इवन काढतानाही तुम्हाला करंट बसणार नाही. आणि याला कुठलंही बटन नसतं, तुम्हाला फक्त ती वायर आतमध्ये प्लग इन करायची आहे. आणि जर तुमचे अप्लायन्सेस भारतीय असतील, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. जर तुम्ही इथे येणार असाल तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, किंवा कदाचित दुसऱ्या कुठल्याही कंट्रीत जाणार असाल तर हे लक्षात ठेवा. किंवा भारतीय पद्धतीचं असेल, भारतातनं आणलेलं असेल तर ते इथे त्यांच्या सॉकेटमध्ये प्लग इन होऊ शकत नाही, त्यासाठी तुम्हाला अडॅप्टर आणावं लागतं आणि ते अडॅप्टर याला फिट करून मग तुम्ही ते वापरू शकता. ते कसं, तर हे आहे युनिव्हर्सल अडॅप्टर, हे तुम्हाला भारतातही मिळतं आणि तुम्ही आणू शकता. तर ते फक्त आपला जे कुठलं अप्लायन्स आहे त्याला तुम्हाला प्लग करायचं आहे, त्याशिवाय ते यांच्या सॉकेटमध्ये इन्सर्ट केलं जाऊ शकत नाही, तशी सेटिंगच नाही आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आणि मगच तुम्ही हे वापरू शकता. तर हे असणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या भारतीय ॲप्लायन्सेसला तुम्हाला हे अडॅप्टर लागणार आहे आणि इथे इथले जे ॲप्लायन्सेस आहेत जे तुम्ही इथे विकत घेतायत त्यांना याची गरज नाही आहे, तुम्ही ते डायरेक्टली वापरू शकता. तर हा सगळ्यात मोठा फरक ह्या युरोपियन घरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हे आहेत हीटर, बऱ्याच जणांना माहिती असेल. तर भारतीय घरांमध्ये हीटरची काहीही गरज नाही, कारण आपण सुदैवाने सीझनच्या बाबतीत खूप नशीबवान आहोत आणि हे इथे आल्यावरच कळतं, कारण इथे कधी पाऊस पडेल कधी थंडी वाजेल एक मोठा फरक आहे. भारतीय घरांमध्ये जशी फॅनची सोय असते तसं इथे प्रत्येकाच्या घरात, मग ते छोटं असू देत किंवा मोठं असू देत, हे हीटर असतात आणि हे खूप गरजेचं आहे, कारण थंडीत टेम्परेचर जवळजवळ झिरोच्याही कधी खाली जातं. तर हे प्रत्येकाच्या घरात असतं आणि प्रत्येक रूममध्ये एक एक हीटर आहे. इवन बाथरूममध्ये सुद्धा इथे हीटर आहे. तर हे इथ हीटर आहे आणि त्याचा नॉब इथे असतो. तुम्हाला मेन स्विच ऑन करून तुम्ही हवा तेव्हा ते चालू करू शकता आणि हवं तेव्हा अपोजिट साईडला अँटी क्लॉकवाईज फिरवलं की ते बंद होतं. तर हे आहे इथलं हीटर. तर आता बघूयात पुढचा फरक. चला, तर पुढचा फरक आहे खिडकी आणि दरवाजांसाठी. इथले जे जर दरवाजे आहेत ते वरून पण उघडतात. पहिल्यांदा जेव्हा मी आली होती तेव्हा मी खिडकी उघडली तर ती पूर्ण माझ्या अंगावरच आली. मी खूप घाबरले होते, मला वाटलं तुटली वगैरे की काय, कारण आपल्याकडे असं होत नाही. तर तुम्ही पाहू शकता इथून वरूनही दरवाजे असे उघडले जातात. आमचा दरवाजा आता थोडासा निखळला आहे, त्यामुळं तुम्हाला कदाचित दिसणार नाही, पण हे जेव्हा असं लॉक होतं तेव्हा वरूनही तुम्ही पाहू शकता ते उघडतं आणि आपलं तुम्ही असं ते बंदही करू शकता आणि नॉर्मलीही असा दरवाजा उघडू शकता. आणि हे खिडक्यांच्या बाबतीत पण होतं, खिडकीसुद्धा वरून टिल्ट होते आणि हे सगळ्या खिडक्या आणि दरवाजांसाठी होतं. चला मग पुढे जाऊयात. तुम्ही हे पाहू शकता इथे खिडक्याही वरच्या साईडने ओपन होतात, जेणेकरून खूप थंडी असेल आणि कधी कधी सफोकेटही होतं, तर तुम्ही फक्त ही थोडीशी खिडकी उघडू शकता आणि मग ती बंदही करू शकता. आणि नॉर्मली इथे खिडकी अशी उघडते. सो हा एक फरक आहे, आपल्या खिडक्या अशा वरून उघडत नाहीत.